रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवलेली आहे हरभऱ्याची एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण बनवलेली आहे हरभऱ्याची भाजी. तर हरभऱ्याची भाजी बघा, हरभऱ्याच्या घोगऱ्या तर एवढे छान असे मस्त झालेले आहेत, एकच नंबर असे भाजी झालेली आहे आणि खूप टेस्टीसुद्धा झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हरभऱ्याच्या घोगऱ्या कशा बनवायच्या एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ते बघूया. एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने आपल्याला हरभऱ्याची भाजी बनवायची. तर हरभरे मी सकाळी भिजवून घेतलेली आहे आणि आत्ता आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. कुकरला उकडून घ्यायची आहे. तर मी ही कुकरला उकडून घेणार आहे. तर इथं आपण 2 कांदे मोठे चिरून घेतलेले, एक टोमॅटो मोठा चिरून घेतलेला आहे. तर कांदा परतून घेऊया आणि हरभरे उकडून घेऊया. 2 चमचे तेल घालून घेतले, जिरे मोहरी घालून घेऊया, बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया, पेस्ट करून घेऊ. 4-5 कढीपत्त्याची पानं पेस्ट करून घेऊ. आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट घालून घेऊया. परतून टोमॅटो घालून घेऊ. कांदा टोमॅटो छान परतून झालेले आहे. मिरची घालून घेऊया, लाल मिरची पावडर, हिंग, हळद, मीठ मसाला छान परतून घेऊया. छान परतून घेऊ. उकडलेले हरभरे घालून घेऊ. गरम पाणी घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊ. 1 वाटी शेंगदाणे भाजून बारीक दळून घेऊ. शेंगदाणे बारीक कूट बनवून घेऊया. शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. तर इथं आपल्याला भाजी तयार आहे हरभऱ्याची. तर भाजी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. एकच नंबर अशी आपल्याला हरभऱ्याची भाजी एकदम साधी आणि सिंपल, कुणालाही जमेल अशा पद्धतीने आपण आज भाजी बनवलेली आहे. खूप अवघड काहीच नाही त्याच्यामध्ये आणि चवीला पण एवढी छान आणि एवढी सुंदर लागते ना, तर खूप छान अशी आपल्याला इथं हरभऱ्याची भाजी तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. धन्यवाद. एवढे छान असे मस्त झालेले आहेत, एकच नंबर असे भाजी झालेली.